सेटअप. हा टेलिस्कोपिक रॉड आहे माझा, ह्याला फीडर लावलेला. हा रेनबोचा, ह्याला पण फीडर होतं. पलीकडे एक हँडलाईन आहे, तुम्हाला दिसते. हां, ह्याला सुद्धा फीडर प्लस चार गळ लावलेले आहेत. सकाळी आठ वाजल्यापासून प्रयत्न चालू आहे. एकदाच फक्त टेलिस्कोपिकला रॉड बाईट केलं माशाने, त्यानंतर ना एकही सुद्धा मासा हुक होत नाहीये, बाईट सुद्धा करत नाही, शिवत पण नाहीये त्याला. लाईव्ह आलोय, बघू लाईव्ह व्हिडिओ चालू ठेवल्यावर तर काय बाईट करतोय, हुक होतोय का मासा. बसून बसून कंटाळा आलता, म्हणलं चला लाईव्ह तर जावं. मध्ये एक फ्लोट पण लावलाय, कुठे बघू झूम करून. हे बघा, हा ह्याच लोकेशनला मी पवना डॅमला भरपूर मासे पकडलेले आहेत. रहू मिरगळ सुद्धा पकडलेली चार पाच किलोची, अंदाजे सांगतोय चार ते पाच किलो मध्ये आहे. आजचा पूर्ण दिवस वाया गेला. सव्वीस जानेवारी होती, म्हणलं चला सुट्टी आहे, एखादा व्हिडिओ बनवू. पक्षाची मजा बघा. कोण बघतंय लाईव्ह? एक जण लाईव्ह व्हिडिओ बघतोय, बायचान्स अभिषेकच असावा, तो सुद्धा आलाय माझ्यासोबत, गेला. सोपं नसतं, लक्षात ठेवा युट्यूबर होणं. जवळजवळ आजचा चौथा रविवार आहे. लास्ट दोन जानेवारीला मारले भरपूर मासे रुळेगावमध्ये. चिलापी होती एक किलो साईजच्या प्लस. बापरे, आठ जण. धन्यवाद तुमचं प्रेम दाखवताय. अजून काय काय येतं ह्या ऑप्शन यूट्यूबमध्ये? येस, फाय मिनिट्स व्हिडिओ. बरं, पाच मिनिटानंतर ना ते ऑप्शन ओपन होणार आहे. हे काय? अच्छा, आजचा वेळ दिवस पण पूर्ण फेल. व्हिडिओमध्ये मासाच नाही दिसणार मला वाटतंय. हो, लाईव्ह आले. तुमच्या सगळ्यांच्या कृपेने लागला तर झाला तर झाला मासा बाईट करायला चालू. महादेवाचं मंदिर आहे. दादा, पवना डॅम आहे. सूरज दादा, पवना डॅम आहे रे हा. नायर सर, हॅलो, नमस्ते.